चिंचवे येथे बालविवाह प्रतिबंध विरोधात जनजागृती रॅली. चिंचवे येथे जेंडर जनजागृती अंतर्गत हिंसा के विरुद्ध आंदोलन, बेटी बचाओ बेटी पढाओ या कार्यक्रमाअंतर्गत बचत गटाच्या महिला विभागातर्फे गुरुवार दिनांक 19 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता बालविवाह विरोधात जनजागृती रॅली काढण्यात आली. या रॅलीची सुरुवात चिंचवे ग्रामपंचायत कार्यालयापासून करण्यात आली होती. यानंतर ग्रामविकास माध्यमिक विद्यालय येथून जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या गेटवर येऊन थांबली. या जनजागृती अंतर्गत यापूर्वीही एप्रिल 2016 ते जानेवारी 2017 या कालावधीत जिल्ह्यात 81 बालविवाह प्रशासनाला रोखण्यात यश आले. याच अनुषंगातून या रॅलीचे आयोजन करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमधील पटांगणात बालविवाह प्रतिबंधक फलक हाती घेऊन सांगू ठणकावून पुन्हा पुन्हा, बालविवाह आहे कायद्याने गुन्हा, आओ मिलकर बढ़ाए कदम, बालविवाह को मिटाए हम अशा घोषणा देत आम्ही बालविवाह होऊ देणार नाही अशी शपथही देण्यात आली. बालविवाहाच्या दुष्परिणामांबाबत व्यापक जनजागृती मोहीम राबविण्याची गरज असून ग्रामीण भागात सर्वाधिक बालविवाह होत असल्याने गाव व ग्रामपंचायत स्तरावर जनजागृती मोहीम राबविणे अधिक महत्त्वाचे आहे. सर्व सामूहिक विवाह आयोजकांना वधूच्या वयाशी संबंधित सर्व नोंदी काळजीपूर्वक तपासण्यात सांगून त्यांना बालविवाह रोखण्यासाठी सर्वांचीच भूमिका महत्त्वाची आहे. जिल्हा परिषद शिक्षिका सौ शीतल गांगुर्डे यांनी या कार्यक्रमाची सुंदर प्रस्तावना केली. मुख्याध्यापक निवृत्ती आहेर यांच्या हस्ते बचत गटाचे सर्व समन्वयक व कॅन्डर CC Shewale madam यांचा शाल श्रीफळ देऊन स्वागत सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामविकास माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक NR More, शिक्षक शिक्षिका तसेच जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक निवृत्ती आहेर, सर्व शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. या प्रसंगी शिक्षिका सौ शीतल गांगुर्डे यांनी सदर बालविवाह बंदीविषयी अचूक मार्गदर्शन केले. या प्रसंगी देवळा तालुक्यातील CC Shewale madam व उमराणा प्रभागातील सर्व कॅन्डर कार्यक्रमात सहभागी झाले होते. उमेद अभियान तालुका प्रतिनिधी प्रभाग समन्वयक रेणुका शेवाळे, कॅन्डर सौ अनिता पवार, सीमा शिरसाट, संगीता आहेर, राजश्री शेवाळे, रुपाली अहिरे, आशाबाई जाधव, सविता वाघ, वैजंता गायकवाड, आशा पगारे, पूजा अहिरे, संगीता दिगंबर पवार, चंद्रकला गायकवाड, सुरेखा पगारे, उषा गांगुर्डे, नैना पवार, शोभा ठाकरे, ललिता पवार, मंदा भालेराव, रंजना पवार, संगीता केदा पवार, वंदना वाघ इत्यादी जण उपस्थित होते. ग्रामविकास माध्यमिक विद्यालयाचे ढोल पथक व लेझिम पथकासह 300 विद्यार्थी सहभागी झाले होते. सर्व बचत गट महिला समन्वयक तसेच मुख्याध्यापकांसह सर्व शिक्षक शिक्षिका उपस्थित होते.
S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
बालविवाह प्रतिबंधक म्हणजे आताच्या लहान वयातच मुलींचे विवाह केले जातात, त्याबद्दल जनजागृती त्यांनी हाती घेतलेली आहे आणि ती जनजागृती रॅली म्हणून आज आपण गावातून काढलेली होती. तर आज आपल्याला प्रतिज्ञा घ्यायची, बालविवाह प्रतिबंधक प्रतिज्ञा. तर मी सरांना विनंती करते की सर्वांनी उभं राहायचे प्रतिज्ञेसाठी. 18 वर्षाच्या आत व मुलगा असेल तर 21 वर्षाच्या आत आम्ही बालविवाह करणार नाही. बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही. तसेच बालविवाहास प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे मदत करणार नाही. बालविवाहाने मुलांच्या शैक्षणिक, सामाजिक व शारीरिक आयुष्यावर दुष्परिणाम होतात, याची आम्हाला जाणीव आहे. बालविवाह हा कायदेशीर गुन्हा असून त्यासाठी तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद आहे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.